हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? ही तर्रेदार आणि यम्मी अशी पावभाजी पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना? पण पावभाजी बनवणं हा एक खूप मोठा टास्क आहे, कारण त्यासाठी खूप साऱ्या भाज्या आपल्याला धुवावं लागतात, मग त्या कापावं लागतात, मग त्या आपण बॉईल करतो आणि बरंच काही. पण हे सगळं टाळण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे इन्स्टंट पावभाजी. येस गर्ल्स, तुम्ही बरोबर ऐकलं. आपण सगळ्यांनी दोन मिनिट में मॅगी, इन्स्टंट ढोकळा हे सगळं ऐकलंय, पण आज आपण करणार आहोत ती इन्स्टंट पावभाजी. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आणि ही इन्स्टंट पावभाजी मी तुमच्यासाठी दोन वेगवेगळ्या प्रोसिजरनी बनवून दाखवणार आहेत. पावभाजीचे वेगवेगळे दोन प्रकार कोणते आहे हे पाहण्यासाठी माझ्यासोबत शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये राहायचे आहेत. हल्दीराम ब्रँडचं मिनिट खाना म्हणून हे पावभाजीचं पॅकेट तुम्हाला भेटणार आहे आणि त्यामध्ये दोन व्यक्ती दोन व्यक्तींची पावभाजी तुम्ही आरामशीर बनवू शकणार आहात असं यांचं म्हणणं आहे. आणि याची प्रोसिजर यांनी जी दिली आहे यामध्ये काहीही करायचं नाही आहे, कोणती भाजी तुम्हाला कापायची नाही आहे, कोणतेच पूर्वतयारी तुम्हाला करायची नाही आहे पावभाजीसाठी. जस्ट तुम्हाला एक कपभर पाणी बॉईल करायचं आहे आणि त्यामध्ये यांनी जे काही आपल्याला इन्ग्रेडियंट्स दिले आहे, जी काही ग्रेव्ही दिली आहे ती त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि जस्ट दोन ते तीन मिनिटं ते छान गॅसवर, स्लो मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे आणि तुमची इन्स्टंट पावभाजी ही रेडी होणार आहे. चला तर मग पाहूया. पॅकेटच्या प्रोसिजरप्रमाणे मी पॅन घेतलाय, त्यामध्ये मी एक कप पाणी टाकलंय. एक छोटा कप पाणी आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे पाणी मी बॉईल करायला ठेवलंय. त्यांनी दिलेलं पॅकेट आपण उघडून पाहूया, त्यामध्ये आहे तरी काय नक्की. तुम्हाला दिसते इथे यांनी पॅकेटमध्ये थिक अशी जाडी, थिक ग्रेव्ही आपल्याला यांनी दिलेली आहे. पॅकेटमधली ग्रेव्ही तुम्हाला दिसत असेल, भरपूर प्रमाणात तेल आपल्याला दिसते, त्यामुळे कोणतंही तेल एक्स्ट्रा तेल यामध्ये ॲड करायचं नाहीये. पाणी आपलं बॉईल झालेलं आहे आणि हे जे पॅकेट मी फोडलंय ज्यामध्ये त्यांनी ग्रेव्ही दिलेली आहे आपल्याला पावभाजीची, ती मी त्या बॉईल केलेल्या पाण्यामध्ये जस्ट मिक्स करते. मी यामध्ये कोणतीही भाजी वापरली नाहीये, कोणता पण तिखट, मीठ, हळद काहीही वापरलं नाहीये आणि तेलाचं एक बूंद तेलसुद्धा मी यामध्ये वापरलं नाहीये. जस्ट मी पाणी घेऊन त्यामध्ये हे जे पॅकेटमध्ये त्यांनी आपल्याला इन्ग्रेडियंट्स दिले आहेत ते मी मिक्स केले आहे. हे आपण मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्हाला दिसते याचं टेक्स्चर कसं आहे आणि त्यामध्ये यांनी भाज्यासुद्धा मिक्स केलेल्या आहेत, क्रश केलेल्या भाज्या यामध्ये आहे, त्यामुळे आपल्याला वरतून मिक्स करायचे नाही आहे आणि भरपूर प्रमाणात तेलसुद्धा तुम्हाला यामध्ये दिसत असेल. आपली रेडी असणारी पावभाजी मी सर्विंग बाउलमध्ये काढते. जस्ट तुम्हाला हार्डली पाच मिनिटं लागणार आहे ही इन्स्टंट पावभाजी करायला. आता आपण दुसऱ्या प्रोसिजरनी पावभाजी कशी बनवणार आहे ते पाहूया. त्यासाठी मी पावभाजीची ग्रेव्ही मी हीच वापरणार आहे जी त्यांनी दिलेली आहे, पण त्यामध्ये मी काही व्हेजिटेबल्स ॲड करणार आहे. थोडासा एक्सपेरिमेंट करून मी इथे पाहणार आहे.
यामध्ये मी दोन तीन टोमॅटो घेतले आहेत आणि फ्लॉवर घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे आणि वाटाण्याचे दा-, दाणे आपण यामध्ये मिक्स करूया. हे सगळं मी कुकरमध्ये टाकून कुकरच्या दोन सिट्ट्या होईपर्यंत होऊ देणार आहे. कुकरच्या दोन सिट्ट्या झाल्यावर आपण कुकर बंद करणार आहोत आणि पावभाजी क्रशरने आपण ज्या काही आपण भाज्या स्टीम केलेल्या आहेत त्या क्रश करणार आहोत. त्यांनी जस्ट आपल्याला पाणी, पाणी घ्यायला सांगितलं आहे आणि त्यामध्ये आपण त्यांनी दिलेली ग्रेव्ही ॲड करणार आहे. ती से-, तीच सेम प्रोसिजर आपण यावेळेस सुद्धा वापरणार आहोत. मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे मी. ते पाणी बॉईल होईपर्यंत आपण उकळवणार आहोत. पाण्याला आपण बॉईल करणार आहोत आणि मी हे दुसरं पॅकेट इथे पावभाजीचं ओपन करते. तुम्हाला दिसते इथे पण त्यांनी या पॅकेटमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर सारी ग्रेव्ही दिसते आहे, जाडी ठीक अशी ग्रेव्ही त्यांनी दिली आहे आणि यामध्ये पण खूप सारा तेलाची क्वांटिटी आपल्याला दिसते. त्यामुळे या पावभाजीत सुद्धा आपण कोणतेही इन्ग्रेडियंट्स वरतून ॲड करणार नाहीये. उकळलेल्या पाण्यामध्ये मी ते पॅकेटमधलं सगळं, अ, जी ग्रेव्ही होती ती टाकते आणि त्या आतून पॅकेटला पूर्ण तेल आणि ग्रेव्ही चिकटलेली आहे. ती आपण पूर्ण गरम पाण्याच्या साहाय्याने काढून घेतली आहे. याला पण आपण मंद आचेवर तीन ते पाच मिनिटं होऊ देणार आहे. त्याला छान मिक्स होऊ देऊ आपण. आणि त्यानंतर जे व्हेजिटेबल्स आपण बॉईल केलेले आहे, फुलकोबी, पोटॅटो आणि टमॅटो हे आपण घेतलं होतं, ते आपण सगळं या ग्रेव्हीमध्ये वरतून ॲड ऑन करणार आहोत. आपण ते मिक्स करणार आहोत. सर्व बॉईल केलेल्या भाज्या या ग्रेव्हीमध्ये ॲड केल्यावर आपण पुन्हा दोन मिनिटं त्याला छान मिक्स होऊ देऊया. झाकण ठेवून दोन मिनिटं त्याला गॅसवर, स्लो गॅसवर आपण त्याला होऊ देणार आहोत. ही पण पावभाजी आपली झालेली आहे, तुम्हाला दिसते छानपैकी बबल्स आले आहेत आणि ग्रेव्ही सुद्धा, त्याचं तेल सुद्धा तरंगते आहे. त्यामुळे आपण हा गॅस बंद करून सर्विंग बाउलमध्ये ही पावभाजी सुद्धा आपण काढणार आहोत. अशा प्रकारे एका ग्रेव्हीमधून आपण दोन वेगवेगळ्या पावभाजी बनवल्या. दोन्ही प्रकारच्या पावभाजीमध्ये टेस्ट ही तुम्हाला सेमच येणार आहे का आपण, कारण आपण वरतून कोणतेही इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये ॲड केलेले नाही. जो डिफरन्स राहणार आहे तो फक्त क्वांटिटीचा राहणार आहे. पहिल्या प्रकारामध्ये तुम्हाला दिसत असेल क्वांटिटी कमी आहे आणि दुसऱ्या प्र-, पावभाजीच्या प्रकारामध्ये आपण त्याच्यामध्ये वरतून व्हेजिटेबल्स ॲड केल्यामुळे त्याची भरपूर अशी क्वांटिटी झाली आहे. तुम्हाला दोन्ही बाउल्स दिसतात आहे पावभाजीचे. चला तर मग गर्ल्स, तुमच्या नेक्स्ट किटी पार्टीमध्ये तुम्ही यातली कोणती पावभाजी बनवणार आहात आणि कोणती पावभाजी तुमच्या फ्रेंड्सला आवडली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.